मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं, KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर असो. मित्रांनो, ऑलमोस्ट आता सप्टेंबर महिना आपल्याकडे 2024चा 5 दिवस राहिले आहेत ऑक्टोबर महिना यायला. आणि 5 दिवसांनी ऑक्टोबर महिना येणार आहे 2024चा आणि 2 महिन्यांनी 2025 येणार आहे आणि 2024 हे संपणार आहे. तर 2 महिनेच राहिले आहे 2024ला संपायला. आणि प्रत्येक व्यक्ती असं म्हणत असतो की खूप लवकर दिवस गेले, खूप लवकर महिने गेले. तर मित्रांनो, मला असं वाटतं की आपले जे दिवस चाललेले आहेत, लवकर चाललेले आहेत, आपल्याला भान नाही राहिलेलं आहे, वेळेचं भान नाही राहिलेलं आहे, प्रत्येक क्षणाचं भान नाही राहिलेलं आहे. मेन गोष्ट, दुसरी गोष्ट तर आहे का भान राहिले नाही, तर आपण मोबाईलमध्ये गुंतलेलो आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जी भान राहिलं नाही ना की वेळ कसा चालला आहे, कधी रात्र होते, कधी सकाळ होते. प्रत्येक महिनाभर तो आपल्याला, प्रत्येक महिन्याला आपण कामाला जातो तिथे आपल्याला पगार मिळतो, पण ते तर आहे, पण आपला जो दिवस जातो ना मित्रांनो, आपल्याला दिवस समजत नाही, सगळे महिने जे जातात आहे आपल्याला प्रत्येक क्षण समजत नाही. तर का समजत नाही मित्रांनो? आपल्याला ना 3 टायमाचं ना बरोबर ना खायला मिळतंय मित्रांनो. 3 टायमाचं ना सरळ सांगायचं गेलं तर चांगलं गिळायला मिळतंय, आपल्या पोटाला ना चिमटा पडत नाहीये. तर त्या कारणामुळे ना आपल्याला दिवस समजत नाही, कुठला सण समजत नाही आणि खूप आनंदात आपले दिवस चाललेले आहे. ऑलमोस्ट सप्टेंबर गेला, ऑक्टोबर आता येणार आहे. तर मित्रांनो, आजची जी कविता लिहिलेली आहे, कवितेचं नाव आहे भुकेचा चिमटा. तर कवितेमध्ये काय आहे, प्रत्येक शब्द तुमच्या काळजाला भिडला पाहिजे आणि तुम्हाला कुठेतरी ना असं वाटलं पाहिजे कुठेतरी आपण चुकतोय. तर प्लीज ही कविता ना प्रत्येकाने एक एक शब्द ऐका आणि कवितेला मी सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे भुकेचा चिमटा. दोन टाईम पोटाच्या चिमट्यासाठी कचराकुंडी उचकून खाल्ली, खाण्यासाठी मागितली कोणी भीक तर उष्ट्या ताटातली कोणी उचलली जलेबी. भुकेचा भवरा पोटातच फिरत राहिला, खाण्यासाठी काहीच नाही मिळाला. कोणाला रात्री चूलचा प्रश्न तर कोणाला फाइव स्टार हॉटेलमध्ये जाऊन खाण्याचा आनंद. फेकली जातात ताटावरच्या चाकलेल्या अन्नाला चवीसाठी आणि उपाशी झोपल्या जातात कुठल्या तरी जमाती. तर कोणाला 50 पैशाच्या पावासाठी बांधल्या पाव पाव किलोच्या थैल्या, तर कोणाच्या घरात पंचरत्नाचा बेत शिजला. पोटाच्या भुकेसाठी लग्नाच्या ताटांना धुतलं, मोठ्या मोठ्या टोपांना धुतलं, धुताना बोटाची सालपटांना निघालं, खरकट आहे म्हणून कोणीतरी फेकून दिलं.
खरकट आहे म्हणून कोणीतरी फेकून दिलं, तर कोणी त्याच्यात तेल टाकून खाऊन घेतलं. वडापावच्या चटणीलाही मसाल्याचं रूप दिलं, तर कोणी त्याला भूक नाही दिली, कारण त्याच्या खिशात तूट नव्हती. तुट तुट जीव झाला त्याचा, उपास मारीतच तो गेला. त्याच्या श्राद्धाला ताटभर ढीगभर अन्नाचा डोंगर कोणीतरी सजून दिला, तर कोणी या भुकेसाठी स्वाभिमान गहाण ठेवला, तर कोणी भुकेसाठी कोणाचा कोथळा बाहेर काढला. एवढं करूनही त्याची भूक भागेना आणि मात्र तो तिथेच अडून राहिला. तर कोणी लटकलं या भुकेसाठी झाडाला, तर कोणी लटकलं या भुकेसाठी झाडाला, तर कोणी करू लागलं नाटक ह्या भुकेसाठी. भगवान कहता है कि मैंने तुझे जन्म दिया है, कभी कभी भूल जाता हूँ तेरे लिए खाना, चले जाना गुरुद्वारा या कभी ढूंढना भंडारा, चले जाना गुरुद्वारा या चले ढूंढना कभी भंडारा. तर मित्रांनो, त्या ईश्वराने, त्या परमेश्वराने आपल्याला मित्रांनो जन्माला घातलेला आहे. प्रत्येक माणूस त्याचं त्याचं घेऊन येत असतो, पण आपण म्हणत असतो की कसं आपलं होईल असं नसतं मित्रांनो. प्रत्येकाला एखाद्याने जन्माला, त्या वरच्यानी जन्माला घातलेलं, तर प्रत्येकाचा घास त्यांनी हे देऊनच टाकलेला आहे. हे फक्त आपण हे जे पळत असतो ना, हे फक्त एक स्वार्थ आहे आणि माझं तुझं हे करत असतो मित्रांनो. मित्रांनो, ही जी कविता तुम्हाला जी लिहिलेली आहे ही खूप रियालिटी आहे मित्रांनो. मी अक्षरशः माझ्या डोळ्यांनी अशा अशा व्यक्तींना पाहिलं आहे, अशा समाजामध्ये पाहिलेलं आहे की त्यांच्या मुलांना दूध नाहीये, त्यांनी काय केलं, पावचा जो तुकडा असतो ना, त्या पावच्या तुकड्याला पाण्यात भरलं आणि आपल्या पोराला दूध समजून खाऊ घातलेलं आहे. तर मित्रांनो, कधी पण अन्न जेवत असताना त्या वरच्या परमेश्वराचं तर धन्यवाद मानाच आणि त्याला असं म्हणा की बाबा तू मला उपाशी नाही ठेवलं, कारण की तुझ्या नजरेत मी काहीतरी पुण्य केलेलं आहे म्हणून तू मला आजचं जेवण तरी देतोय. आणि मित्रांनो, ऑलमोस्ट आता सप्टेंबर म्हणजे गणपती आपल्याकडे गेलेले आहेत आणि आता पितृपक्ष चाललेला आहे, म्हणजे आपले जे पूर्वज गेलेले आहेत त्यांचं आपण घास टाकत असतो. पण मला असं वाटतं मित्रांनो, मेल्यापणी तर सगळेच टाकतात, कावळ्याला तर सगळेच बोलवतात, पण जिवंतपणी एखाद्या व्यक्तीला आत्मागार करणं हे सर्वात मोठं तुमचं पुण्य आहे. एखाद्या वेळी तुमचं संकट कुठलं तुमच्या अंगावर येत असेल तर पैसा तर काम येतोच, पण कधी कधी पैसा सोडून एक शक्ती काम येते, ते शक्तीचं नाव आहे पुण्य. आणि ती पुण्य म्हणजे अशा गरजू लोकांना, आता पितृपक्ष चालू आहे तर 20 रुपये, 25 रुपये, 10 रुपये, 15 रुपये कोणाला तरी खाण्यासाठी काहीतरी द्या, नाही तर घेऊन द्या, खूप मोठं तुम्हाला पुण्य मिळेल मित्रांनो. कारण की काय असतं, ह्या गोष्टींना असं मनाला आनंद मिळत असतो. कारण की मी काय मोठी माझी ना अशी मोठ्या की मी सांगत नाही, कारण की ना ह्या गोष्टी दिल्याने खूप बरं वाटतं. मी मित्रांनो देतो आणि मला खूप आनंद वाटतो. त्या कारणाने तुम्ही पण असं देत चला. एखादा व्यक्ती रस्त्यात ना तडफडत असेल खाण्यासाठी तर तुम्ही त्याला खायला द्या.
पैसे दिले तरी हरकत नाही मित्रांनो. काय माहितीये का, तो काय पण करू, आपल्याला काय घेणं देणं आहे. कारण की काय असतं, प्रत्येक माणूस जो असतो ते त्याचा आपल्या नशिबात जे असतं ते आपल्याला मिळत असतं आणि त्याच्या नशिबासाठी आपण फक्त एक निमित्त असतो त्याला खाणं देण्यासाठी. तर मित्रांनो, ही Kavita प्रत्येकाला पाठवा मित्रांनो, कारण की मी खाण्यासाठी माझ्या आयुष्यात आमची जी घर आहे त्या घराने, माझ्या आईने आणि माझ्या वडिलांनी खाण्यासाठी मित्रांनो खूप स्ट्रगल केलं आहे. मी जे कवितामध्ये लिहिले ही माझ्या घरची रियालिटी आहे आणि मी खरंच 50 पैशाच्या पावसाठी, आमच्याकडे 50 पैसे पावसाठी पण नसायचे, त्या 50 पैशाच्या पावासाठी खरंच आम्ही माझ्या मम्मीनी खूप मेहनत केलेली आहे. त्याच्यातच ती Kavita तुम्ही वाचा, नीट तुम्ही बघा आणि मला नक्की कमेंट करा. आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला ना प्रोत्साहन देण्यासाठी अशा Kavita वेगवेगळ्या लिहिण्यासाठी, वेगवेगळ्या Kavita लिहिण्यासाठी सबस्क्राईबचं बटन दाबा. मित्रांनो, ही जी Kavita आहे खूप सेन्सेबल आहे, आपल्या मनाला हृदयाला ही टोचलीच पाहिजे आणि टोचल्याशिवाय आपल्याला कळणार नाही काय आहे काय नाही. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.